Praise the Lord. Thank you Jesus. Morning प्रेयरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. प्रिय देवाच्या लोकांनो, पवित्र शास्त्र सांगतं, अहो पृथ्वी सर्व लोक हो, परमेश्वराचा जय जयकार करा, कारण परमेश्वर चांगला आहे. तो तुमच्या सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो, तो तुमचे सर्व रोग बरे करीतो, तो आपलं वचन पाठवून रोग्यास बरं करतो, नाशापासून त्यांचा बचाव करतो. देवाच्या लोकांनो, आज तारीख 16 ऑगस्ट 2025. या दिवसात आपण आज प्रार्थना करूया, देवाला आपण धन्यवाद देऊया, मिळून परमेश्वराची स्तुतिगान करूया, परमेश्वराच्या नावाला आपण उंच करूया. या आपण परमेश्वराच्या नावाचा धन्यवाद करूया. अंबर भी नया, धरती भी नई, और नया यरूशलेम होगा. अंबर भी नया, धरती भी नई, और नया यरूशलेम होगा. हर सुबह नई, हर शाम नई, हर वक्त सुहाना होगा. सुंदर सा नगर एक होगा, सुंदर सा नगर एक होगा. अंबर भी नया, धरती भी नई, और नया यरूशलेम होगा. हर सुबह नई, हर शाम नई, हर वक्त सुहाना होगा. सुंदर सा नगर एक होगा, सुंदर सा नगर एक होगा. अंधे की आंख खुलेगी, बहरे का कान खुलेगा. अंधे की आंख खुलेगी, बहरे का कान खुलेगा. दौड़ेगा जोर से लंगड़ा, गूंगा महिमा गाएगा. दौड़ेगा जोर से लंगड़ा, गूंगा महिमा गाएगा. कोई वक्त नहीं, आंसू भी नहीं, वहाँ किसी का अंत न होगा.
हर सुबह नई, हर शाम नई, हर वक्त सुहाना होगा। सुंदर सा नगर एक होगा, सुंदर सा नगर एक होगा। सूरज भी ना डूबेगा, चंदा भी ना सोएगा। सूरज भी ना डूबेगा, चंदा भी ना सोएगा। कभी अंधेरा ना होगा और पाप का नाम अंधा होगा। कभी अंधेरा ना होगा और पाप का नाम अंधा होगा। वहाँ मौत नहीं, बीमारी नहीं, वहाँ किसी का अंत न होगा। हर सुबह नई, हर शाम नई, हर वक्त सुहाना होगा। सुंदर सा नगर एक होगा, सुंदर सा नगर एक होगा। अंबर भी नया, धरती भी नई, अंबर भी नया, धरती भी नई, वहाँ किसी का अंत न होगा। हर सुबह नई, हर शाम नई, हर वक्त सुहाना होगा। सुंदर सा नगर एक होगा, सुंदर सा नगर एक होगा. गाईल मी उपकार तुझे हे प्रभुराया, गाईल मी उपकार तुझे हे प्रभुराया. तारण मजला तूच दिले, तारण मजला तूच दिले, तूच दिला आधार, ओ तूच दिला आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार.
गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. तुझ विन मजला नाही कोणी, तुझ विन मजला नाही कोणी, हे प्रभू राया, ओ हे प्रभू राया. तुझ विन मजला नाही कोणी, हे प्रभू राया, ओ हे प्रभू राया. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. माझी विनंती ऐकून घे, माझी विनंती ऐकून घे, हे प्रभू राया, ओ हे प्रभू राया. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया.
Thank you परमेश्वरा, तुझे आम्ही आभार आणि उपकार मानतो या वेळेबद्दल, या समयाबद्दल. देवबाप्पा, या सकाळच्या समयास तू आमच्यासाठी तुझी योजना आजच्या दिवसाकरिता तू आमच्यासाठी प्रगट कर. देवबाप्पा, तुझ्या वचनाप्रमाणे आम्हाला नवजीवन दे. मी प्रार्थना करतो, जितकेही लोक तुझी वाणी ऐकत आहे, जितकेही लोक परमेश्वरा आज सकाळच्या वेळेसमयी जागे झाले आहे आणि देवबाप्पा प्रभू तुझी आस त्यांनी बाळगली आहे. देवबाप्पा, मी प्रार्थना करतो तुझ्या प्रियजनांसाठी. प्रभू, त्यांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या हातात देतो. देवा, मी प्रार्थना करतो ब्रदर आप्पासाहेब कनगरे आणि सिस्टर निशा देवबाप्पा या उभयतांसाठी प्रार्थना करतो. हे सकाळच्या वेळेस जुडले गेले आहेत. प्रभू येशूच्या नावामध्ये बाप्पा त्यांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. देवा, या परिवारामध्ये तुझं कार्य घडून येऊ दे. या परिवाराच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तुझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि आज यांच्याशी बोल, यांची भेट घे, यांच्याद्वारे देवबाप्पा तुझं कार्य देवा घडून येऊ दे. देवबाप्पा यांच्या जीवनामध्ये तुझं प्रकाशन दे आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे. मी सर्व काही गौरव तुलाच आणि तुलाच देतो. धन्यवाद देऊन तुझी स्तुती आराधना करतो आणि येशूच्या नावात मी प्रार्थना मागतो, आमेन. तो ब्रदर सिस्टर, आजच्या दिवसाबद्दल प्रभूला खूप मोठा धन्यवाद आणि thank you brother, तुमचा फोन आला, प्रभूला धन्यवाद. आणि आपण प्रार्थना करत आहोत, आपण गीत गायले आहे आणि आता मी थोडक्या वेळामध्ये प्रभूच्या वचनातून तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छितो. बघा, यहोशवाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि 5 वचन त्या ठिकाणी मी तुमच्यासाठी वाचतो. तिथं असं म्हटलेलं आहे, तुझ्या आयुष्यात तुझ्या पुढे कोणाचा टिकाव लागणार नाही. जसा मोशेबरोबर मी होतो तसा मी तुझ्या बरोबरही असेन. मी तुला सोडून जाणार नाही, तुला टाकणार नाही. खंबीर हो, हिंमत धर, कारण जो देश या लोकांच्या पूर्वजांची शपथ मी तुझ्याजवळ वाहिली आहे तो मी तुला वतन म्हणून मिळवून देईल. मात्र तू खंबीर हो व खूप हिंमत धर आणि माझा सेवक मोशे याने दिलेले नियमशास्त्र सगळे काळजीपूर्वक पाळ. ते सोडून डावी उजवीकडे पळू नको, म्हणजे जाशील तिकडे तू यशस्वी होशील. नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखात सदैव असू दे. त्यात जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ आणि रात्रंदिवस त्याचे मनन कर, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यश प्राप्ती घडेल. मी तुला आज्ञा केली ना, खूप हिंमत धर, खंबीर हो, कचरू नको. तू जाशील तिकडे मी तुझा देव तुझ्या बरोबर असेल. आमेन. तर आज जसं 16 ऑगस्ट 2025 या दिवसासाठी परमेश्वराची इच्छा आपल्यासाठी ही आहे की आपण खूप हिंमत धरली पाहिजे आणि आपण हिंमत धरून परमेश्वराचं वचन जे आहे ते मनन केलं पाहिजे. परमेश्वराच्या वचनाला आपण स्थान दिलं पाहिजे. परमेश्वराचं वचन जे आहे ते आपल्या जीवनामध्ये कार्यशैली असलं पाहिजे.
देव बोलणारा परमेश्वर आहे. आणि या शास्त्र भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की परमेश्वराने आपल्याला अभिवचन दिलेलं आहे का मी तुला यशस्वी करेल, तू जाशील तिकडे, मी तुझ्या बरोबर असेल. पण देवाने सांगितलं खूप हिंमत धर आणि मोशेने दिलेलं नियमशास्त्र म्हणजेच आपल्याकडे जो आज जुना करार आहे, जो परमेश्वराने आज्ञा आपल्याला दिलेल्या आहेत, त्या आज्ञा आपल्याला पाळणं अतिशय महत्वाचं आहे. त्या आज्ञेप्रमाणे जीवन जगणं अतिशय महत्वाचं आहे. बऱ्याचशा वेळेस आपण देवाच्या वचनाचा आधार घेतो, पण वचनाप्रमाणे आपण न जीवन जगल्यामुळं आपल्याला फलप्राप्ती मिळत नाही. वचनाप्रमाणे आपल्याला बलवंत होण्याकरिता, वचनाप्रमाणे आपल्याला जीवन जगण्याकरिता आपण देवाला प्रार्थना करणं अतिशय गरजेचं आहे. वचनाप्रमाणे आपण चालणं गरजेचं आहे. देवाच्या वचनाप्रमाणे आपण जगणं गरजेचं आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं का जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं आहे ते आपल्या हंगामी फळ देतं आणि त्याची पाणी कधीच कोमजत नाही, अशा झाडांसारखा तो आहे. कोण व्यक्ती का जो रात्रंदिवस परमेश्वराच्या वचनावरती मनन चिंतन करतो, त्याच्या वचनाचं मनन चिंतन करतो, अशा व्यक्तीला परमेश्वर फलदायी असे आशीर्वाद देतो. गवत सुकते, फूल कोमजते, पण आपल्या देवाचं वचन सर्व काळ कायम राहते. ते वचन जे आहे ते मनन करणं गरजेचं आहे. आणि आजच्या तारखेला मी देवाच्या वचनावरती तुम्हाला बोलणार. देवाचं वचन जे आहे ते आपल्या मुखी असणं फार गरजेचं आहे. आपण जेव्हाही प्रार्थना करतो, वचनाला अनुसरून प्रार्थना करणं गरजेचं आहे. कारण प्रभूचं वचन सांगतं, येशू म्हटला की माझ्या तुम्ही जर असताल आणि माझी वचनं जर तुमच्यात असताल, तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला मिळालंच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हाला मिळेलच. वचन आपल्याला आशीर्वाद देते. परमेश्वराचं जे वचन जे आहे, देवाचा शब्द जो आहे, आणि देवाने आपल्या स्वतःच्या नावापेक्षाही जास्त त्याच्या वचनाला महत्व दिलं आहे. आणि म्हणून बायबल सांगतं, प्रारंभी शब्द होता, शब्द देवासोबत होता आणि शब्दच देव होता. आणि म्हणून परमेश्वर जो आहे तो शब्दांना फार व्हॅल्यू देतो. देव बोलला प्रकाश हो, उत्पत्ती 1:3, आणि बायबल सांगतं प्रकाश झाला. देव जे जे बोलला ते सर्व काही घडलं. देव जे जे बोलला ते सर्व काही घटना आपण पाहिल्या. आणि म्हणून आज मला सांगावंसं वाटतं की आपण जर देवाच्या वचनाला प्राधान्य दिलं, देवाच्या वचनाला जर आपण व्हॅल्यू दिली, जर देवाच्या वचनाला जर आपण स्थान दिलं, तर नक्कीच परमेश्वर आपल्या जीवनामध्ये मोठे मोठे काम करायला तयार आहे. अनुवाद 28:1 मध्ये म्हटलेलं आहे का जर तू देवाचं वचन काळजीपूर्वक पाळशील, ज्या आज्ञा परमेश्वर तुला देतो त्या जर तू काळजीपूर्वक पाळशील तर मी म्हणजेच परमेश्वर तुझा देव तुला सर्व राष्ट्राहून उंच करील. तुझे शेत, तुझी ताटवाटी, तुझे लेकरं, गुरेढोरे मी सर्व काही आशीर्वादित करील. जाशील तिकडे मी तुझ्या बरोबर असेल आणि तुझ्यावरती चालून येणारे लोक ते सात वाटेने पळून जातील. आणि या वचनाची पावर आहे, वचनाची ताकद आहे. सर्व काही देवबाप्पाने वचनाच्या द्वारे तयार केलेलं आहे आणि देवाचं वचन कार्यशाली आहे. देवाचं वचन अशक्यचं शक्य करणार आहे. देवाचं वचन दुधारी तलवार आहे. देवाच्या वचनामध्ये ताकद आहे. गवत सुकते, फुल कोमसते, पण आपल्या देवाचं वचन सर्व काळ कायम राहते. बायबल सांगतं प्रगटीकरण 1:3, या संदेशाचे शब्द वाचून दाखवणारा, त्यात लिहिलेले शब्द ऐकणारे व पाळणारे लोक धन्य आहेत, कारण आज समय जवळ आलेला आहे. आणि शेवटच्या काळामध्ये आपण सर्वात जास्त देवाच्या वचनाला प्राधान्य देऊया. वचनाप्रमाणे आपण जीवन जगूया, वचनाप्रमाणे आपण चालूया. May God bless you. आपण एक गीत गाऊ आणि मी तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना करतो. जर तुमची प्रे रिक्वेस्ट असेल तर तुम्ही आपल्या प्रे रिक्वेस्टला जे आहे ते कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता आणि मी तुमच्यासाठी प्रार्थना आहे. या ठिकाणी एक मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमची प्रे रिक्वेस्ट जे आहे ते शेअर करू शकता. आमची टीम तुमच्यासाठी प्रार्थना करेल, माझी फॅमिली तुमच्यासाठी प्रार्थना करेल, चर्चचे लोक तुमच्यासाठी प्रार्थना करतील. God bless you. आपण सर्वजण आपल्या डोळ्यांना बंद करूया. जर माझा आवाज जर तुमच्या कानावरती येत असेल तर आपण म्हणूया,
वचनाप्रमाणे तू मला शिकव राजा, वचनाप्रमाणे तू मला चालव, वचनाप्रमाणे तू मला शिकव राजा, वचनाप्रमाणे तू मला चालव. बुद्धी दे मला तुझे वचन समजायला, चालेन मी तुझ्याच मार्गाला. बुद्धी दे मला तुझे वचन समजायला, चालेन मी तुझ्याच मार्गाला. वचनाप्रमाणे तू मला शिकव राजा, वचनाप्रमाणे तू मला चालव, वचनाप्रमाणे तू मला शिकव राजा, वचनाप्रमाणे तू मला चालव. दयानी माया करतोस केवळी, रोजच खायला देतोस भाकरी. दयानी माया करतोस केवळी, रोजच खायला देतोस भाकरी.
वचनाप्रमाणे तू मला शिकव राजा, वचनाप्रमाणे तू मला चालव. वचनाप्रमाणे तू मला शिकव राजा, वचनाप्रमाणे तू मला चालव. वचनाप्रमाणे तू मला चालव.
या आपण प्रार्थना करूया. सर्व शक्तिमान परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या माझ्या देवबाप्पा, अब्राहम, इसाक, याकोबाच्या देवबाप्पा, तुला धन्यवाद देतो. मी प्रार्थना करतो देवबाप्पा, ही वेळ काळ, हा समय तो आमच्या जीवनाशी जोडला, आम्हाला प्रार्थनेची अनमोल अशी संधी दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. माझी वाणी ऐकणाऱ्या देवबाप्पा, तुझ्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांसाठी मी प्रार्थना करतो. देवबाप्पा, या प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. जोडलेल्या देवबाप्पा, या तुझ्या प्रियजनांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या हातात देतो. प्रभू, तू आम्हाला एकमेकांसाठी प्रार्थना करणं सांगितलं आहे. तुझी आज्ञा आहे का तुम्ही एकमेकांसाठी प्रार्थना करा. मत्तय 7 वचनाप्रमाणे, 7व्या अध्यायातल्या 7 वचनाप्रमाणे मागितल्याने मिळतं, शोधल्याने सापडतं आणि ठोकल्याने उघडतं. आज आम्ही स्वर्गाचं द्वार ठोकतो प्रभू येशूच्या नावामध्ये. आणि देवबाप्पा, या सुंदरशा सकाळच्या समय सूर्य उगवण्याच्या अगोदर प्रभू आम्ही तुझा जय घोष करतो, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, प्रार्थना करतो देवबाप्पा. मी माझ्या पूर्णपणे देवबाप्पा चर्च मेंबरसाठी, भारतातल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांसाठी प्रार्थना करतो. आणि देवबाप्पा, या प्रत्येकांसाठी ब्लेसिंग, जसं मोशेने इस्रायल लोकांकरिता आपले हात उभारले, तसं देवबाप्पा मी या विश्वासणाऱ्यांकरिता, महाराष्ट्रातल्या विश्वासणाऱ्यांकरिता मी आपले हात उभारतो. प्रभू येशूच्या नावात तुझ्या लोकांसाठी मी प्रार्थना करतो. देवा, या प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. प्रभू येशू, मी प्रार्थना करतो ब्रदर कनगरे आणि देवबाप्पा प्रार्थना करतो येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये सिस्टर नेहा यांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. देवबाप्पा, जे जे आपली प्रे रिक्वेस्ट मला या नंबरवरती पाठवतील, मी त्यांच्यासाठी देखील प्रार्थना करतो. देवबाप्पा, त्यांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. सर्व देवबाप्पा शारीरिक, मानसिक ताणतणाव, आजार, आर्थिक, फायनान्शियल, घरातले सर्व भांडण, तंटा, मत्सर, द्वेष, कलह, सैतानाची शक्ती, रात्रीच्या समयाचे भय, दिवसा सुटणारा बाण, काळोखात फिरणारी मरी, भर दुपारी नाश करणारी पटकी, शैतानाचे प्रत्येक कार्य, डावपेच मी येशूच्या नावामध्ये नाश करतो, नाश करतो, नाश करतो. सर्व बंधन, सर्व शैतानी कार्य, अंधकाराच्या प्रत्येक ताकदींना मी उद्ध्वस्त करतो. मी पवित्र प्रभू येशूच्या नावामध्ये देवबाप्पा प्रत्येकांचं जीव, शरीर आणि आत्मा तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. या प्रत्येकांच्या जीवनामध्ये देवा तुझी महान मोठी अद्भुत पराक्रमाची साक्ष प्रगट होऊ दे.
देवा, आम्ही काल वचन ऐकलं, ऐक्यामध्ये सामर्थ्य आहे. आणि देवा, आम्ही एक चित्ताने एक दिलासाने आम्ही प्रार्थना करतो देवाप्पा, प्रभू येशूच्या नावामध्ये बाप्पा, जे विश्वासणारे जे लोक तुझ्याकडे येतात देवा, त्या प्रत्येकांचे बंधन नासरेतकर येशूच्या नावामध्ये तुटल्या जाऊ दे. प्रत्येक अंधकाराची शक्ती उद्ध्वस्त होऊ दे. प्रत्येक बंधनांना आम्ही नासरेतकर येशूच्या नावामध्ये ब्रेक करतो. देवा, प्रत्येकांना देव बाप्पा तू ब्लेस कर, आशीर्वादित कर आणि त्यांचं जीव, शरीर, आत्मा तो अद्भुतरित्या ब्लेस कर, आशीर्वादाच्या दिशेने धाव घेऊ दे. देव बाप्पा, आम्ही प्रत्येक प्रत्येक देव बाप्पा जे चर्चमधले विश्वासणारे आहेत त्या प्रत्येकांसाठी प्रार्थना करतो. जे आजारी असतील त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. ज्यांचं फायनान्शियल काम जे आहे थांबलेलं आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. ज्यांच्या जमिनीच्या कामातले प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. ज्यांच्या घराची इच्छा आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. देवा, लेकरा बाळांच्या शालेय शिक्षणासाठी प्रार्थना करतो. मी प्रार्थना करतो परमेश्वरा, जे व्यसनाधीन आहे त्यांना व्यसनातून बाहेर येण्याकरिता मी प्रार्थना करतो. हालेलुया. देवा, मी प्रार्थना करतो सर्व वादविवाद, पती पत्नींमधला डिवोर्स जो होत आहे त्यावरती शैतानाच्या प्रत्येक शैतानी प्लॅनला मी नाश करतो. देवा, सर्व भांडणाऱ्या आत्म्यांना मी आज त्यांच्यातून काढून टाकतो. जे लोक देवबाप्पा आर्थिक तंगीचा सामना करत आहे त्यांच्यासाठी देखील मी प्रार्थना करतो. ज्यांच्या घरामध्ये देवा सुख नाही, शांती नाही, आनंद नाही, बरकत नाही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. रांजणगाव मंडळीमध्ये ज्या लोकांनी विश्वासाने आम्हाला प्रार्थना विनंत्या दिलेल्या आहे त्यांच्या सर्व देवबाप्पा ओ दुःखित गोष्टीसाठी मी आज तुझ्याकडे मध्यस्थी करतो. तेव्हा ते प्रत्येकांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. त्यांच्या प्रत्येक रुकावटीला, त्यांच्या प्रत्येक थांबलेल्या कामाला, त्यांच्या प्रत्येक अंधकारातल्या सर्व काही दुष्ट कामाला मी आज येशूच्या नावामध्ये थांबवतो. आणि देवा त्यांचे सर्व आशीर्वाद अनुवाद 28:1 मला की 3 स्तोत्र 23:1 वचनाप्रमाणे त्यांना लागणाऱ्या सर्व गरजा आपल्या स्वर्गीय भंडारातून तू पूर्ण कर दे बाप्पा. आपलं वचन पाठवून अनेक रोग्यांना तू बरं कर दे बाप्पा. मी नासरेतकर येशूच्या नावात त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. त्यांचं जीवन वचनाप्रमाणे, त्यांचं जीवन सुख, शांती, आनंद, बरकतीप्रमाणे अधिकरित्या वाढू दे. त्यांच्या जीवनामध्ये मोठं रिवायवल येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये मोठं कार्य घडून येऊ दे. आणि हर एक दुःख, हर एक शैतानी शक्ती, अंधकाराची ताकद मी येशूच्या नावात आज येशूच्या नावामध्ये मी उद्ध्वस्त करतो. देवा, मी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करतो का ज्यांना लेकरं होत नाही, हन्नेसारखं ते तुझ्याकडे प्रार्थना करत आहे. आणि जसं याजकाने त्या ठिकाणी तिला भविष्यवाणी केली आणि तिला ब्लेसिंग मिळाली, तिला लेकरं मिळाले, देवा या प्रार्थनेला ऐकणाऱ्यांना देवबाप्पा त्यांच्या कूसला ओपन कर आणि देवबाप्पा त्या बहिणींना हालेलुया लेकरं पुत्र संतान होऊ दे दे बाप्पा. त्यांना प्रभू येशूच्या नावामध्ये लेकरांची वाढ त्यांना होऊ दे दे बाप्पा. मुलींचे आशीर्वाद दे दे बाप्पा. हालेलुया. त्यांना मुलांचे आशीर्वाद दे दे बाप्पा. त्यांची कूस दे बाप्पा, वाहती कर दे बाप्पा. ओ हालेलुया. मी प्रार्थना करतो दे बाप्पा, जितके सेवकगण प्रभू या रांजणगाव, वडगाव, जोगेश्वरी, प्रभू छत्रपती संभाजीनगर भागामध्ये सेवामध्ये आहेत, त्या प्रत्येकांसाठी मी प्रार्थना करतो. या प्रत्येकांना आशीर्वादाने तू भर. यांच्या प्रत्येकांवरती तुझा छायेचा हात राहू दे. यांच्या कोणाच्याही जीवनामध्ये कसल्याही प्रकारची कमी घटी होऊ देऊ नको देवबाप्पा. आज मी मध्यस्थी आहे प्रभू, तुझ्याकडे विनंती करतो, प्रार्थना करतो. देवा प्रत्येकांवर दया कर, कारण तू परमेश्वर आहेस, तुला कुठली गोष्ट अवघड नाही. तुझ्याकडे मी मागतो परमेश्वरा, विश्वासाने तुझ्याकडे पाहतो. या प्रत्येकांचं जीव, शरीर आणि आत्मा तू आशीर्वादित कर. तेव्हा प्रार्थनेला ऐकणाऱ्या व्यक्ती ब्लेसिंग बिना राहू देऊ नको. तेव्हा त्यांच्या घरामधले सर्व आशीर्वादाचे मार्ग मोकळे कर. तेव्हा त्यांचे सर्व काय आशीर्वाद खुले होऊ दे. अहो प्रभू, तुझं वचन सांगतं यिर्मया 33:3, तुम्हाला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल, तुला माहित नाही अशा गहन गोष्टी मी तुला सांगेल आणि ते आशीर्वाद तुला दाखवील का जे तू पाहिले नाही. तेव्हा त्या बार्थलमयने कशा प्रकारे तुझ्या वचनाला प्राधान्य दिलं, त्यांनी तुला प्रार्थना केली आणि तू त्याला दृष्टी दिली, ते पाहता आलं त्याला आणि तो वाटेन तुझ्या बरोबर चालला. प्रभू, तुझ्यासोबत चालण्याकरिता, तुझ्यामध्ये अधिक वाढण्याकरिता आम्हाला दे बाप्पा ते आशीर्वाद, ते ब्लेसिंग दाखव का जे आमच्यापासून लपल्या गेलेले आहेत, जे आमच्यापासून छुपल्या गेलेले आहेत, जे आमच्यापासून दे बाप्पा दृष्टी आड आहे, दे बाप्पा ते नेत्र प्रभू तुझ्या प्रिय लेकरांना तू दे. या प्रार्थनेला ऐकून तुझ्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन, बदल घडून येऊ दे. जे हॉस्पिटलमध्ये आहे त्यांचा बिछाना बदलल्या जाऊ दे. जे लोक प्रवासामध्ये आहेत, ऍक्सिडेंट झालेला आहे, ते बाप्पा त्या ऍक्सिडेंट